कजगाव - पारोळा रस्त्यावरील पर्यायी मार्गाची दुरुस्तीची मागणी, संबंधित विभागाचं दुर्लक्ष, नागरिकांचा संतापाचा उद्रेक. भडगाव कजगाव - पारोळा या महत्त्वाच्या मुख्य रस्त्याचं डांबरीकरण आणि विस्तारीकरणाचं काम सुरू असल्यानं गेल्या काही दिवसांपासून वाहतूक तात्पुरत्या पर्यायी मार्गावर वळवण्यात आली आहे. मात्र हा पर्यायी मार्ग सुरक्षित आणि सुस्थितीत नसल्यानं वाहनधारकांचे हाल अधिकच वाढले आहेत. मार्गावर मोठ्या प्रमाणात खडी पसरलेली असून त्यामुळे रस्त्यावर घसरण्याची शक्यता कायम असल्यानं अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. वाहतूक सुरू असलेल्या त्या मार्गावर सकाळ आणि संध्याकाळच्या वेळेत वाहनांची मोठी गर्दी दिसून येते. मार्ग तयार होईपर्यंत संबंधित विभागानं नियमित देखभाल करणं आवश्यक असून याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. दोन चाकी, चार चाकी तसेच मालवाहतूक वाहनं सुद्धा या मार्गावरून जात असल्यानं धोका अधिक वाढला आहे. स्थानिकांच्या मते मागील आठवड्यात या मार्गावर छोटे मोठे असे अनेक अपघात घडले असून अनेक वाहन चालकांना किरकोळ तसेच गंभीर दुखापती झाल्या आहेत. यापैकी बहुतेक घटनांमध्ये खडीमुळे वाहनांचे नियंत्रण सुटणे हीच मुख्य बाब कारणीभूत असल्याचं त्यांनी सांगितलं. काही दोन चाकी चालक प्रत्यक्ष संतुलन राखण्याचा प्रयत्न करताना रस्त्याच्या कडेला आदळून पडल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. ग्रामस्थ, व्यापारी तसेच वाहनधारकांच्या या समस्येकडे प्रशासन आणि कंत्राटदार कंपनीनं तातडीनं लक्ष द्यावे म्हणून अनेक वेळा तक्रारी केल्या. तसेच पर्यायी मार्गावर नियमितपणे पाणी शिंपडणं, खडी हटवणं, त्याचबरोबर चेतावणी फलक लावणं यासाठी मागणी करण्यात आली. मात्र अद्याप कोणतेही ठोस कारवाई न झाल्यानं तीव्र नाराजी व्यक्त केली जाते.
अहो, कोणीच बोलायला तयार नाही या रस्त्याला. एवढे खडे पसरले रस्त्यावर आणि पूर्ण गाड्या स्लिप होत आहे.
काय होतंय? ठेकेदार लक्ष देत नाही का रस्त्यावर?
कोणी ठेकेदारकडे लक्ष देत नाही.
आणि दररोज ऍक्सिडेंट होत आहे.
दररोज गाडी स्लिप होता, ते होता, कोणी लक्ष देत नाही.
हा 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 बरोबर बरोबर. तर भरपूर ऍक्सिडेंट झाले रस्त्यावर बरेच जणांना.
मग परेशान होऊन गेलो आम्ही गाडीवाल्या, रोज इकडे चालून. प्रत्येक रिक्षावाल्यांना पंधरा पंधरा वीस वीस अपघात झाले.
मोटरसायकलवाले पण पडताय. खडी खडी पडली आहे का रस्त्यावर खडी?
पूर्ण खडे हो, पूर्ण खडे. याच्यापर्यंत तो काम चालू आहे तोपर्यंत कोणीच नाही.
ठेकेदार आणि कोणीच लक्ष द्यायला तयार नाही.
लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी अमीन पिंजारी, कजगाव.
लोकनायक न्यूज.